औरवाड येथील बेकायदेशीर कत्तलखाना व आर सी सी बांधकाम तात्काळ नष्ट करा, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षा समितीचे तहसीलदारांना निवेदन. हिंदू धर्मियांचे पवित्र अशा गायीचे रक्षण केलं पाहिजे. महाराष्ट्र सरकारने राजमाता म्हणून गायीला घोषित केलं आहे, तरी शिरोळ तालुक्यातील औरवाड येथे बेकायदेशीररित्या गोवंश हत्या केली जाते, ती तात्काळ बंद करा व आर सी सी बांधकाम बुलडोझरने नष्ट करा, असं निवेदन श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षक समिती व अखिल भारत कृषी गोसेवा संघाच्या वतीनं तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांना निवेदन देण्यात आलं.
शिरोळ येथील छत्रपती शिवाजी महाराज तख्त येथून छत्रपती संभाजी चौक, जय भवानी चौक यामार्गे श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे धारकरी व गोरक्षक समितीच्या सदस्यांनी शिरोळ तहसीलवर धडक मोर्चा काढला. अवैधरित्या कत्तलखाना पाडलाच पाहिजे, औरवाडातील गोहत्या थांबलीच पाहिजे, औरवाडातील कसायांवर कारवाई झालीच पाहिजे या घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता. यावेळी मिरज गोरक्षा समितीचे अध्यक्ष विनायक माईनकर बोलताना म्हणाले, मागील दोन वर्षापासून शिरोळ तालुक्यातील औरवाड अमरापूर या गावी बेकायदेशीररित्या बांधलेल्या आर सी सी बांधकामाच्या मिळकतीमध्ये दिवसाढवळ्या हिंदू धर्मीयांना सदैव पूजनीय असणाऱ्या गायीच्या कत्तली होत आहेत. कुरुंदवाड पोलीस ठाण्यात याबाबत गुन्हा दाखल आहे, तरीही गुन्हेगारांकडून वारंवार दुष्कृत्य केली जाते. मग प्रशासन कारवाईचं नाटक करत आहे की काय, अशी शंका आमच्या मनात येते. सदर घटनेबाबत पोलीस पाटील, ग्रामसेवक, तलाठी, सरपंच हे अनभिज्ञ आहेत का? गृह व महसूल दोन्ही विभागाच्या उदासीनतेने अशा कृत्यास उत्तेजन मिळत आहे. तरी यापुढील काळात अशा घटना पूर्णपणे बंद करा, अन्यथा कायदा व सुव्यवस्था प्रश्न निर्माण झाल्यास सर्वस्वी गृह व महसूल विभाग जबाबदार असतील, असा इशारा देण्यात आला.
श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीनं आज आपण शिरोळ तालुक्यातले सगळे धारकरी, गोरक्षक आणि दत्तभक्त आपण एकत्रित झालो होतो. त्याचं कारण असं की नरसिंह सरस्वती देवस्थानच्या समोर जे औरवाड नावाचं म्हणजे अमरेश्वर जे गाव आहे त्या गावामध्ये बऱ्याच दिवसापासून अवैधरित्या गायींची कत्तल चालू आहे. ग्रामसेवक, सरपंच, महसूल विभाग, तलाठी त्या सगळ्यांना माहिती आहे की एकाच ठिकाणी बऱ्याचदा कारवाई झालेली आहे. ज्या घरामध्ये या गायी कापल्या जातात त्या घरामध्ये किमान तीन ते चार वेळा कारवाई झालेली आहे, तरी सुद्धा जाणीवपूर्वक महसूल विभाग दुर्लक्ष करतंय. कुठल्याही परिस्थितीत ते घर सील करावं, पाडावं, अवैधरित्या जी कत्तल आहे ती थांबावी, यासाठी आपण सर्व धारकरी एकत्र आलो होतो. आणि पोलीस प्रशासन सुद्धा पोलीस प्रशासन सुद्धा जाणीवपूर्वक म्हणावं त्या अपेक्षेनं आमच्या ज्या अपेक्षा आहेत कारवाई व्हावी, कडक कारवाई व्हावी, त्या हिशोबानं कारवाई कुठली केली जात नाही. आणि आज आपण तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे की दोन दिवसात ते घर सील करावं, पाडावं, अन्यथा इथल्या या भागातले सगळे दत्तभक्त आणि धारकरी त्या घरामध्ये घुसून ते पाडतील आणि तो कत्तलखाना बंद पाडतील, प्रशासनानं जर कारवाई नाही केली तर.
यावेळी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे अध्यक्ष रावसाहेब देसाई, गोरक्षा समिती मिरजचे अध्यक्ष विनायक माईनकर, अखिल भारत कृषी गोसेवा संघ सांगलीचे अध्यक्ष अंकुश गोडसे यांच्यासह धारकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.